मॅडमनी आपल्याला जिजामाता आणि सावित्रीबाई फुलेंची फार सुंदर किस्सा सांगितला. एका आईच्याच हातात असते की आपल्या मुलाला कसं घडवायचंय. आपण आपल्या मुलांच्यातच आपली प्रगती आहे, त्यामुळे आपण पण आता आपल्या छोट्या मुलांना मोबाईल आणि टीव्ही हे बाजूला ठेवून त्यांच्या त्यांना तलब झाली पाहिजे अभ्यासाचा, असं त्यांच्या त्यांना आपण पण ग्वाही देऊ की आम्ही आमच्या मुलांना सुद्धा स्पर्धा परीक्षेत उतरवून नक्कीच मोठे बनवू, यशस्वी बनवू. आणि आता वंदना शिंदे या आपल्या समोर एक अभंग म्हणणार आहेत.
हॅलो, मी अगोदर एक नाव घेते. झिनझिन झिन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्याचा बंगला चौकोनी रंगला, बंगल्याला दार, दाराला कडी, कडीला कुलूप, कुलपाला किल्ली, किल्ली गिल्ली बामणाच्या आळी, नाव घे मुली, नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाचे घेते ताट, विठ्ठलरावांचे नाव घेते, समय लावते तीनशे साठ. ओव्या गाऊन स्वरात दस जणीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दस जणीच्या घरात, दळण दळिले सख्या श्री हरे, दळण दळिले सख्या श्री हरे, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कार पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा काय विठ्ठला तू, असा काय पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकळ नेलीसा अंगावरी, वाकळ नेलीसा अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली तुझी जादूगिरी, कुठे गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दास जणीचा तो माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दास जणीचा तो माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान कोणी ते जणायचे वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. सोपान कोणी ते जणायचे वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. दाविले किमया खरे, दाविले किमया खरे, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दास जणीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दास जणीच्या घरात, दळण दळिले सख्या श्री हरे, दळण दळिले सख्या श्री हरे, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, ओल्या चिखलातून चलताना तुडविले काटचे प्यास, ओल्या चिखलातून चलताना तुडविले काटचे प्यास. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची ग तू कोर, नभीची चांदणी तू ग, चंद्राची ग तू कोर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमा दिवशी आपल्या प्रमुख पाहुण्या सोनाली सूर्यवंशी यांनी खरंच खूप छान म्हणजे बोलल्या. मला तर अगोदर वाटलं, म्हणलं म्हणजे असं कोणतरी पाहुणं बोलवायचं उगाचीच, म्हणजे मागच्या वेळेस असं म्हणजे बोर होईल काय, पण त्यांना खरंच खूप छान म्हणजे एक विषयावर न बोलता म्हणजे दोन चार असं म्हणजे प्रत्येक विषयावर त्यांनी आपलं मत मांडलं आणि ते गरजेचं आहे. म्हणजे आमच्यासारख्या पिढीला लहान मुलांना की कसा वेळ द्यायचा किंवा काय करायचं. आपण मोबाईलवर बघतो पण तो एकच विषय आपल्याला म्हणजे तो आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही. पण त्यांनी म्हणजे त्या त्यांच्या भाषेत खूप छान आपल्याला समजावून सांगितलं की म्हणजे कसं कुठली गोष्ट हँडल करायची. आणि त्या मगाशी म्हणाल्या तसं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम ही आपण असंच साजरी करतो, पण माझं मत कसं आहे की आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम का साजरा करायचा, तर इथं म्हणजे गावात आपण राहतो, गावाच्या लेवलला म्हणजे एक नाही शहरात सगळेच कार्यक्रम साजरे केले जातात, महिलांना तिथे वेगळी किंमत आहे, म्हणजे तिथे ह्या गोष्टी क्षुल्लक आहेत की एका जागेवर महिला सर्व जमा होणं, पण आपल्यासारख्या ठिकाणी इथं महिला जमा होणं हीच मोठी गोष्ट आहे. आणि नवीन पिढी ही शहरात जाण्याचं मेन कारण तर हीच आहे की नाही त्यांना ती स्वातंत्र्यच मिळत नाही गाव लेवलला, की नाही म्हणजे कसं राहायचं काय करायचं. एखादी एखाद्या मुलीने ड्रेस घातला तरी ती खूप मोठी गोष्ट असते इथं. त्यामुळं म्हणजे गाव लेवलला आता म्हणजे आपण जर स्वातंत्र्य दिलं नाही तर ती पिढी इथं राहणार कशी. त्यामुळे एक नाही ह्या कार्यक्रमा थ्रू की नाही आपण एक नाही असं नवीन नवीन एक नाही उपक्रम साजरे म्हणजे ही करून एक नाही त्यांना म्हणजे वाटलं पाहिजे ना की आपल्या इथं पण काहीतरी ही आहे. आता प्रत्येकाला एक नाही असं असं म्हणजे पहिल्यासारखं राहिलं नाही एवढं की नाही सगळ्यांनी एकत्र आपल्याला ते एकत्र आणावं लागतं तेव्हा ते एकत्र येतं. असं स्वतःहून कुठल्याच गोष्टी पहिल्यासारख्या घडत नाहीत. त्यामुळे ही एक उद्देश आहे की नाही हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करायचा. पण तुम्ही खूप छान पद्धतीनं ते सर्व काही बोलला, त्यामुळे मी तुमचे आभार मानते आणि सौ सुवर्णा शिंदे तुमचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते.
ए दिदा दिदा. सरळ धरती समय समय अशी उभी धर. तू वाण त्यांच्या हातात दे, तिथं उभी राहा जाऊन तिथं.
थांबा, इकडं बघा.
हा, मला तू.
वर्गणी देऊन साजरा करतो. तर त्याच वर्गणीतून शिल्लक राहिलेल्या रकमेतून अंगणवाडीमध्ये वजन काटा नव्हता, त्यासाठी आम्ही त्या अंगणवाडीसाठी वजन काटा गिफ्ट घेतलेला आहे. तर मी सूर्यवंशी मॅडमना विनंती करते, त्यांनी अंगणवाडी सेविका ज्या आमच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात, आम्हाला सहकार्य करतात, त्यांच्यासाठी ते त्यांनी छोटीशी भेट आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामार्फत त्यांना द्यावी. दोन इकडे बघा, काढून दाखवा मीना मीना मावशी, तो बाहेर काढून दाखवा सगळ्यांना. कुणाला तरी सांगा काढायला. वाटून घ्या सगळ्यांनी.